सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे ताकडगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ ताकडगाव. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
4 जवान आले होते कीर्तनाला आणि कीर्तन झालं डॉक्टर, आणि कीर्तन झाल्यावर एक जवान माईकवर बोलायला लागला. तर तो म्हटला, महाराज काय तुमची वाणी आहे, काय तुमचा आवाज आहे, काय तुम्ही छत्रपती सांगता, काय तुम्ही महाराज बोलता, काय तुमचं कीर्तन आहे, खूप ऐकले म्हणे महाराज कीर्तन, खूप आनंद वाटतो. आणि त्यानं सांगितलं, शरद दादा, तो पोरगा माईकवर बोलताना म्हटलं, बाबा ज्या ज्या केशवचं चरित्र तुम्ही सांगताय का त्याच्याबरोबर मी लढायला होतो बाबा, बाबा त्याच्या संगतीत मी लढत होतो, 22 पोरं आम्ही लढत होतो बाबा, 22 पोरं आम्ही लढत होतो, दहशतवाद्याचा हल्ला झाला होता, आम्ही इकून बंदुकीतून गोळ्या झाडत होतो, आमचे बरेच जवान खाली पडले होते, केशव समोर गेला होता, लढता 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 त्याच्या छातीवर 4 गोळ्या गेलेल्या आम्ही पाहिल्या, तो जमिनीला पडला, मुजरा करून देशासाठी निघून गेला बाबा, तरी आम्ही लढत होतो. आणि या लढ्यामध्ये बाबा माझ्या मांडीमध्ये सुद्धा 2 गोळ्या गेल्या. आपण दिवानं बनलं पाहिजे. काही पोरं दिवानं झाली देशासाठी, काही पोरं दिवानं झाली धर्मासाठी. आणि आता 19 तारखेला शिवाजी महाराजांची जयंती आली, सगळे नुसते म्हणतात राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. अरे बापानं ठेवले का राजे असे पुन्हा जन्माला? अरे आपल्याला राजे बनावं लागेल, आपल्याला तानाजी बनावं लागेल, आपल्याला मुरारबाजी बनावं लागेल, आपल्याला कधीतरी तुम्हाला शिवा न्हावी बनावं लागेल, आपल्याला कधीतरी बाजीप्रभू देशपांडे बनावं लागेल, आपल्याला कधी जिजाऊ बनावं लागेल, आपल्याला कधीतरी झाशीची राणी बनावं लागेल. अफगाणिस्तान नावाचा देश पोरांनो 3 लाख जवान होते, 3 लाख. तर 3 लाख जवान अफगाणिस्तानला देशाची सेवा करतात आणि 40,000 तालिबान्यांनी आक्रमण केलं अफगाणिस्तानवर. तर 40,000 तालिबान्यासमोर नतमस्तक झाले, ते नमले. आमची हिंमत नाही म्हणले तुमच्या समोर लढण्याची, आम्ही तुमच्या बरोबर लढू शकत नाही. अरे ऐका रे पोरांनो, अफगाणिस्तान तालिबान झाला कारण सैन्य बाजूला आलं. आमचा जवान म्हणतोय अगोदर माझ्या छातीवर गोळ्या झाड, अगोदर मला मार आणि मग माझ्या देशाकडे वाकड्या नजरेनं बघ. काय देश आहे आमचा, काय पोरं आहेत आमची. अरे ऐका, एक केशव गोसावी नावाचा पोरगा आहे, वा, सिन्नर तालुक्यातली शिंदेवाडी आहे, केशव गोसावी नावाचा पोरगा आहे. 4 वर्ष झाली त्याच्या बायकोनं श्राद्धाचं कीर्तन माझं ठेवलेलं आहे. पहिल्या वर्षी धर्माचे पालन अभंग घेतलेलं आहे, दुसऱ्या वर्षी याजासाठी केला होता अट्टहासे, तिसऱ्या वर्षीचा शेवट तो भला आहे, आणि या वर्षी काय सांगू आता संताचे उपकार. असे 4 कीर्तन माझी युट्यूबला आहेत. आमचं मराठी हॉटस्पॉट नाव टाका, 50-50 कीर्तन शरद दादाकडे आहे. रोजच्या कीर्तनात एक तरी जवान सांगतो मी, रोजच्या कीर्तनात एक तरी मावळा सांगतो, नुसता सांगत नाही. प्रत्येक वर्षी त्या कीर्तनाला जातो, माझ्या जवळचे 25,000 रुपये देतो, भारीतली साडी तिला देतो, नुसतं सांगत नाही. ऐका ऐका, 11/11/2018 11/11/2019, 11/11/2020 आणि 11/11/2021 अशी 4 कीर्तन आहेत माझी युट्यूबला. दरवर्षी कीर्तन करतो, अभिमान नाही सांगत तुम्हाला माझा. का करतो ते कीर्तन? अरे त्या केशव गोसाव्याची बायको यशोदा गोसावी, ती अजून माहेरी गेली नाही. नवरा गेल्यावर पोरगी झाली तिला 2 दिवसानं, आठवड्याभरात पोरगी झाली. नवरा गेल्यावर बापाला पाहायला सुद्धा नाही मिळाली. आणि ती पोरगी इतकी सुंदर आहे दिसायला, 23 वर्षाची पोर आहे आता, लग्न करत नाही ती लग्न. ती म्हणते मला माझ्या माझ्या नवऱ्याच्या जागेवर सीमेवर लढायला जायचं, मला माझ्या नवऱ्याची जागा भरून काढायची, मला लग्न नाही करायचं, मला दिवाना बनायचं देशासाठी. मग त्या आता या वर्षीच्या कीर्तनात पोरांनो 4 जवान आले होते कीर्तनात. आणि कीर्तन झालं डॉक्टर, आणि कीर्तन झाल्यावर एक जवान माईकवर बोलायला लागला. तर तो म्हटलं, महाराज काय तुमची वाणी आहे, काय तुमचा आवाज आहे, काय तुम्ही छत्रपती सांगता, काय तुम्ही महाराज बोलता, काय तुमचं कीर्तन आहे, खूप ऐकले म्हणे महाराज कीर्तन, खूप आनंद वाटतो. आणि त्यानं सांगितलं शरद दादा, तो पोरगा माईकवर बोलताना म्हटलं, बाबा ज्या ज्या केशवचं चरित्र तुम्ही सांगताय का त्याच्याबरोबर मी लढायला होतो बाबा, बाबा त्याच्या संगतीत मी लढत होतो, 22 पोरं आम्ही लढत होतो बाबा, 22 पोरं आम्ही लढत होतो. दहशतवाद्याचा हल्ला झाला होता, आम्ही इकून बंदुकीतून गोळ्या झाडत होतो, आमचे बरेच जवान खाली पडले होते. केशव समोर गेला होता, लढता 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 त्याच्या छातीवर 4 गोळ्या गेलेल्या आम्ही पाहिल्या, तो जमिनीला पडला, मुजरा करून देशासाठी निघून गेला बाबा. तरी आम्ही लढत होतो. आणि या लढ्यामध्ये बाबा माझ्या मांडीमध्ये सुद्धा 2 गोळ्या गेल्या. त्या पोरानं सांगितलंय, तुम्ही युट्यूबला पाहू शकता, माझ्या मांडीमध्ये सुद्धा 2 गोळ्या गेल्या. म्हणलं बाबा मी सुद्धा खाली पडलो, आता दहशतवादी धावत येईल, माझ्या छातीवर बसेल आणि माझ्या छातीवर गोळ्या झाडील, अशी परिस्थिती निर्माण झाली होती बाबा. हो बाबा ऐका ना, हो बाबा ऐका ना, दुःख याचं नव्हतं की मी मरायला लागलो, दुःख याचं होतं की दहशतवादी माझ्या छातीवर बसेल. त्यांनी त्यांचा झेंडा आपला झेंडा फेकून दिला होता, त्यांनी त्यांचा झेंडा आपल्या मातीमध्ये रवला होता. दुःख याचं होत होतं, त्यांचं निशाण दिसत होतं, आमचं निशाण संपलं होतं, आम्ही आता हरत आलो होतो. त्यांचं निशाण दिसत होतं, मांडीमध्ये गोळ्या गेल्या याचं दुःख नव्हतं, केशव गेला याचं दुःख नव्हतं, पण त्यांनी लावलेल्या झेंड्याचं दुःख होतं. महाराज ऐका ना, महाराज ऐका ना महाराज, 22 पोरांच्या लक्षात आलं की आता आपल्या मित्राचं काही खरं नाही, आता आपल्या मित्राचं काही खरं नाही. आणि आमच्या 22 पोरांनी आवाज द्यायला सुरुवात केली. आमच्या A6 Maratha बटालियनचं घोषवाक्य, शिवाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की जय. 22 जणांनी आवाज काढला, शिवाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की जय. एवढ्या आवाजात कुठून माझ्या अंगात बळ आलं म्हणला, 2 गोळ्या मांडीमध्ये असताना सुद्धा मी उठून उभा राहिलो, धावत धावत गेलो, त्यांचा झेंडा फेकून दिला, आपल्या भारत देशाचा झेंडा पुन्हा एकदा रवला, भारत माता की जय, वंदे मातरम असा जयघोष केला आणि 11 किलोमीटर पळालो. म्हटलं बाबा 11 किलोमीटर.
हा सांगण्या इतकं सोपं आहे का महाराज? बोलण्या इतकं सोपं आहे का? मांडीमध्ये गोळ्या झेलून त्यांचा झेंडा फेकून देतो गडी आणि आपला झेंडा रवतो. याला दिवानं बनणं म्हणतात पोरांनी. दिवानं बनलं पाहिजे रे.
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, मेरा अभिमान है। ए वतन महबूब मेरे, तुझको दिल कुर्बान है। ए वतन महबूब मेरे, तुझको दिल कुर्बान है। हम जिएंगे और मरेंगे, ए वतन तेरे लिए। दिया है जान भी देंगे, ए वतन तेरे लिए। दिया है जान भी देंगे, ए वतन तेरे लिए।
दिवानं बनणारी पोरं आहेत, त्यांची आठवण काढत जा. खूप पोरांनी बलिदान दिले. 100 पोरं माझी मित्र आहेत, खूप प्रेम करतात. साखरे महाराज तुम्ही आमच्याबद्दल समाजामध्ये संदेश देतात, खूप प्रेम करतात. आठवण येते त्यांची मला, कधी सांगायला लागलो तर डोळ्याला अश्रू येतात. पोरांनो, दिवानं बनलं पाहिजे. शिवजयंतीची कीर्तन आता यूट्यूबला येतील, ऐका. तानाजी मुरारबाजी रोज सांगतो मी, दिवानं बनलं पाहिजे. देशासाठी गावासाठी दिवानं बना. नुसते सप्तातले कीर्तन ऐकून 8 दिवसापुरतं दिवानं होऊ नका. लय भारी सप्ताह झाला, किरण महाराजांनी एवढे मोठे महाराज आणले, छान याच्यासाठी दिवानं होऊ नका. अशी शपथ घ्या आज सप्ताहात की उद्यापासून मी दारू पिणार नाही, उद्यापासून मी कोणतीच पुडी खाणार नाही, उद्यापासून मी गावासाठी जगेल. बघा तुम्ही महाराज दिवानं व्हाल रे तुम्ही दिवानं. आपल्या ताकड, मी तुम्हाला एक शब्द देतो, तुमचं गाव जर निर्व्यसनी झालं ना, 1 रुपया मरूस तर घेणार नाही मी तुमचं, फक्त निर्व्यसनी काही नको. ताकडगावनी फक्त निर्व्यसनी बनावं, दारू पिऊ नये. गावातले पोरं दारूच्या बाहेर जाऊ द्या, साखरे महाराज कीर्तन फुकट करेल तुमचं दरवर्षी, आणि 2-4 कीर्तनकार फुकट देतो तुम्हाला. जागा पुरणार नाही इथं बसायला, तिथं दारू पिऊ नका, पुड्या खाऊ नका, नुसते ऐकतात पोरांचे.
काय नाही, नुसतं ऐकू नका महाराज, दिवानं बना. बेंबीच्या देठापासून सांगतोय, दिवानं बना पोरांनो. खूप महाराज रात्री औरंगाबादला कीर्तन केलं मी, 25 पोरांनी महाराज माळी घातल्या. 25 पोरं म्हटली, बाबा एवढा सुंदर सैनिक तुम्ही आम्हाला सांगितला, एवढा सुंदर शिवा नावे तुम्हाला आम्हाला सांगितलं, बाबा उद्यापासून आम्ही तुमचे आहोत, ही माळ उद्यापासून कुठलंच व्यसन आम्ही करणार नाही. दिवानं झालं पाहिजे रे, दिवानं झालं पाहिजे गावासाठी. खूप चांगले पोरं आहेत आपल्या गावात, खूप चांगली मुलं आहेत. एवढा सुंदर सप्ताह आपल्या गावाला व्हायला लागला, एवढी मोठी मोठी कीर्तनकार यायला लागली, एवढी गायक वादक यायला लागली, गाजलाय कार्यक्रम. गेवराई शहरात नाही असा कार्यक्रम आहे ताकडगावचा. आता एवढा सुंदर सप्ताह आहे, तर त्याला महाराज व्यसनाच्या पलीकडे जा, अशी पोरं एकत्रित या. अरे या जवळ या, जवळ या, धर्मात या, शिवानावी बना, तानाजी बना, मुरारबाजी बना. महाराज दिवाण रे, दिवानं बनलं पाहिजे, लक्षात ठेवा. दिवानं झाल्या गवळणी, 1 वाजल्यामुळं पाण्याचा कार्यक्रम आटोपला. पाहता पाहता देव रांगायला लागला. रांगत रंगनी चोरीत लोणी, अवनी धरीती गवळणी, बांधिती चरणी देते गाराणी, यशोदे साजनी दही दूध भक्षुनी, तमाल निले नवल केले साजनी, कृष्ण आळवा आळवा परतुनी माते. हो रांगायला लागला. रांगता रांगता मोठा झाला आणि गावातल्या पोरांना आवाज दिला, हे पेंदा, हे बोबड्या. मामा ही जोडी न्यायची आपल्या आपल्या सप्त्यात, ही जोडी लागतात हे दोघं जण. मामांचा सुंदर सप्ताह असतो. बीडला आमचे बाजीराव महाराज असतात, मोठा सप्ताह असतो, असाच समाज असतो. दोघं फिक्स झाले तुम्ही आता. वा काय गातेत महाराज पोरं, सहजच शेडजे लागतो असं, रियाज करून लागत नाही, सा लावून लागत नाही, तुम्हाला मिळाला योगायोगाने. वा वा वा, गोड प्रमाण दिली. वा याला तरी यारी लागी, पेंद्या वाकड्या बोबड्या सुदाम्या, सगळेजण पोरं बोलवले आणि मग गावात थोड्याच सुरू झाल्या. दुसरी आली धावत याने ग बाई, काय केली मात मुखाशी मुख चुंबन घेत, गळ्यामध्ये हात घालीत, हे गे बाई आम्हासी पावेना, यशोदे बाळ तुझा काना कुठवर सोसू धिंगाणा, यशोदे बाळ तुझा काना कुठवर सोसू धिंगाणा. दुसरी म्हणते बाई, परवा लामूच्या घरा दारी निजला होता म्हातारा, घेऊन ताकाचा वटेरा फोडीला सैरा यावरी, त्याच्या डोक्यावर घागर फोडली, एक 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 फोडी यायला लागली बरं का. ऐका ऐका, खोड्या लगेच बरं का, लई लई खोड्या.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे ताकडगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ ताकडगाव. प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.